राज्यासह Parbhaniमध्ये देखील MPSC स्पर्धा परीक्षेची तैयारी करणारे विद्यार्थी आक्रमक झाले आहेत. राज्यशासनाच्या चुकीच्या धोरणामुळे पोलीस उपनिरीक्षक भरतीची जाहिरात उशिरा जाहीर केल्याने हजारो विद्यार्थ्यांना फटका बसलाय. तब्बल 7 महिने ही जाहिरात उशिरा आली आहे. तर उशिरा जाहिरात काढल्याने वयोगट मर्यादा देखील शिथिल करण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यांतर्फे केली जात आहे. या विद्यार्थ्यांनी असं निवेदन राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांना देखील दिले आहे. तर मायबाप सरकारने या विषयाकडे लक्ष देऊन आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी हे विद्यार्थी करत आहेत. DALP news bureau, Parbhani.
एकंदरीत बघायला गेलं तर जो विद्यार्थ्यांनी मुद्दा मांडलेला आहे एक वर्षाची PSI पदासाठी सवलत देण्याचा, जाहिरात लेट आल्यामुळं हा मुद्दा व्हॅलिड ठरत आहे. तर मला आमच्या सर्व विद्यार्थ्यांना सरकारला अशी मागणी आहे की सरकारने या प्रश्नावर, या म्हणजे मुद्द्यावर विद्यार्थ्याच्या हितार्थ निर्णय घेऊन लवकरात लवकर कळवावे.
सेवा अंतर्गत येणाऱ्या PSI या पदासाठी वयवाढीचा आमचा संपूर्ण संदर्भाचा मुद्दा आहे. जसे पोलीस भरतीला वयामध्ये सरकारनं एक्सटेन्शन दिलं होतं, तसं आमची एक तीव्र मागणी आहे विद्यार्थ्यांची. आम्हाला पण आहे ना महाराष्ट्र लोकसेवा आयोगाअंतर्गत येणाऱ्या गट ब PSI या पदासाठी वय वाढून भेटण्याचा आमचा मुद्दा आहे. या मुद्दा जर का सरकारनं आमचा मार्गी लावला तर यामधून अनेक विद्यार्थ्यांना भरपूर मोठा फायदा होणार आहे. मायबाप जनता जनार्दनची आणि आमच्या विद्यार्थ्यांची सरकारला कळकळीची विनंती एकच आहे की PSI या पदासाठी आम्हाला एक्सटेन्शन पाहिजे वयामध्ये.
महाराष्ट्र लोकसेवा अंतर्गत घेण्यात येणारी संयुक्त पूर्व परीक्षा ही जाहिरात 7 महिने उशिरा आलेली आहे. यामध्ये असणारं PSI हे पद यासाठी ओपनसाठी 31 ही वयोमर्यादा आहे आणि आयोगाने आधीच लेट आलेल्या जाहिरातीमुळे आणि त्यामध्ये असलेली जे वय मर्यादा गणण्याचा जो दिनांक आहे तो 29 नोव्हेंबर 2025 हा घेतल्यामुळे यातून लाखो विद्यार्थी बाहेर पडण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. तरी मायबाप सरकारने यामध्ये एक वर्षाची वय सवलत ही दिली पाहिजे अशी आमची सरकारकडे मागणी आहे. राहिला प्रश्न पोलीस भरतीसाठी, या प्रकारचा GR आधीच गव्हर्नमेंटने काढून विद्यार्थ्यांना दिलासा दिलेला आहे. त्याच प्रकारचा दिलासा हे PSI या पदासाठी विद्यार्थ्यांना दिला तर अशी एकूणच आमची मागणी सरकारकडे आहे.